हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे देवी आईसाठी वस्त्र मी जे शिवलं आहे तर ते कशा पद्धतीने शिवलं आहे. तर इथं सगळ्यात पहिली लांबी जे हे कापड होतं तर तेवढीच घेतली, याच्यापेक्षा जास्त जरी असेल तरी चालते. फक्त जी हाईट आहे या कापडाची तर ती थोडीशी आपली जी घरातली मूर्ती आहे किंवा कशासाठी कलशासाठी वगैरे करणार आहे तर तेवढी लांबी मोजून घ्यायची आणि आपल्याला जेवढी हवी तेवढी उंची त्यानुसार घ्यायची आणि लांबी जेवढी असेल तर तेवढ्या आपल्या ज्या कळ्या म्हणतात किंवा चुन्या तर तेवढ्या जेवढ्या पडतील तर तेवढे छान दिसतं ते कापड आपल्याला वस्त्र. त्यामुळे लांबी किती असली तरी चालते, फक्त हाईट आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी मोजून घ्यायची. आता हे ते जे कापड आहे तर ते मी कट करून घेते आणि याच्यासोबत अस्तर पण घेणार आहे. कट करताना थोडंसं अशा पद्धतीनं कट करायचं, व्यवस्थित शेप आला पाहिजे आणि थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन पण ठेवायचं अर्धा ते 1 इंच, कारण आपले जसं शिलाईचं प्रमाण असेल, जर नवीन असेल तर थोडंसं 1 इंच जास्तच घ्यायचं, जर नेहमी शिवत असतील तर त्यांना तर काही सांगण्याची गरजच नसते. तर आता इथं मी कापड जे आहे तर ते बरोबर सरळ कापड घेतले खालचं आणि त्याच्यावरती वरती अस्तर हे ठेवलं आहे आणि बरोबर तिन्ही बाजूनी पॅक करेन किंवा चौथ्या बाजूला थोडंसं असं रिकामं ठेवेन. तर पूर्ण शिलाई मारून घ्यायची आणि थोडासा भाग ठेवायचा कोणत्याही एका बाजूला आणि मग जे कापड आहे तर ते आतून उलटून घ्यायचं, म्हणजे अशी शिलाई जी आहे तर ती बाहेर दिसत नाही आणि आपल्या कापडाला जे आहे तर वस्त्र पण छान दिसतं आणि शिलाई वगैरे पण व्यवस्थित दिसते, धागे दोरे वगैरे असे निघत नाहीत. त्यामुळे असं चारही बाजूनी पॅक करते मी, फक्त एक साईडला थोडंसं रिकामं ठेवते आणि आता हे जे कापड आहे तर ते उलटून घेते. कापड उलटून घेतल्यानंतर आता याला लेस लावायचे, तर आधी लेस लावून घेते आणि मी आणि मग नंतर त्या कापडाला म्हणजे आपल्या थोडक्याला लेहंगा म्हणू शकतो किंवा जी साडी आहे खालची देवीची तर ती तयार करतो पहिल्यांदा आणि नंतर चुनरी जी आहे तर ती नंतर मागवून तयार करायची. आधी सगळ्यात पहिला इथं लेस लावून घेते मी. लेस सुरुवातीला लावून का घ्यायची, कारण आपण कळ्या पाडल्यानंतर परत जर लेस लावली तर ते थोडंसं पसरट होतं वस्त्र, त्यामुळं मग आधी लेस लावून घ्यायची आणि नंतर स्टिच करायचं. तर आता व्यवस्थित आधी सगळी लेस लावून घेते मी आणि आता सगळं सेम अंतर घेऊन 2-4 आधी अशा व्यवस्थित अशा ह्या चुन्या पाडून घ्यायच्या आणि नंतर शिवायला चालू करायचं. आणि सेमच साईज ठेवायची, नाही तर कमी जास्त ठेवलं तर ते थोडंसं दिसताना विचित्र दिसतं नंतर, त्यामुळं सेम साईज घेऊन अशी व्यवस्थित वरच्या बाजूने आता इथे शिलाई घालून घ्यायची.
शिलाई पूर्ण झाली. आता याला आपल्याला दोरी लावायची. तर नॉट जी आहे तर ती मोठीच ठेवायची शक्यतो, कारण जेवढी मोठी असेल तेवढी चांगली, कारण कमी जर पडली तर आपण जॉईंट नंतर करू शकत नाही. जेवढी मोठी असेल तेवढी मागं मूर्ती वगैरे छान बांधता येते आणि साईज जरी वाढली तरी ते छान दिसतं. तर इथं पिंक कलरचा हे कापड आहे, त्यामुळे ते वस्त्र पण खूप छान दिसते. आता हे सेम पद्धतीनं वरची जी चुनरी आहे तर ती तयार करून घ्यायची. सेम मी जसं आधी शिवलं चारही बाजूने अस्तरसहित कापड जे आहे तर ते व्यवस्थित शिवून घेतलं आणि एक बाजूला थोडंसं रिकामं ठेवून आता आत हे पलटी करून घ्यायचं आणि जे एक्स्ट्रा जे कापड असेल तर असं कट करून घ्यायचं आणि साईडून थोडेसे छोटे छोटे कट पण द्यायचे, म्हणजे ते पलटताना व्यवस्थित ते पलटतं आणि कापड जे आहे तर ते व्यवस्थित अशी शिलाई वगैरे वरून बसते, निघत नाही शक्यतो. तर आता हे व्यवस्थित उलटून आता ह्याला पण सेम लेस लावून घेते आणि आपलं वस्त्र जे आहे तर ते तयार आहे. तर सेम याच पद्धतीने मी अजूनही दोन आधीची पण वस्त्र बनवली होती आणि घरच्या घरी बनवले तर आपल्याला साईजनुसार बनवता येतात आणि ते मूर्तीलाही आपल्याला कसं दिसतं हे समजतं. बाहेरून विकत थोडेसे भेटतात विकतही छान, पण ते जास्त दिवस राहत नाहीत, पण हे खूप दिवस टिकतात घरी जर वस्त्र शिवले तर. त्यामुळं मी शक्यतो घरीच शिवते. तर हे आधी मी बनवले होते आणि बघा वस्त्र घातल्यानंतर देवी आई कशी छान दिसते. जर तुम्हालाही जर हा व्हिडिओ आवडला आणि शिवायचा असेल तर नक्की ट्राय करा.